आहे टेट, ही टेट परीक्षेची जी काही यादी आहे ती यादी आता PDF स्वरूपात आपल्याला टेलिग्राम चॅनलवर आपल्या मी टाकलेली आहे, ती अपलोड होत आहे. तर पहा मित्रांनो, हे पाहू शकताय तुम्ही पूर्णपणे <clears throat> अशा पद्धतीने ही यादी आहे. मित्रांनो, सगळ्यांनी चॅनलची लिंक शेअर करा बाबा. दिसते का तुम्हाला? पहा, दिसते का इथे? थोडंसं मी फक्त ही करतो. हे पहा, ही यादी आहे मित्रांनो. चला, लिंक पण सगळ्यांनी शेअर करा बरं. ही अशा पद्धतीने ही यादी आलेली आहे. ठीक आहे, तर आपण आता थोडक्यात आपण ही यादी पाहणार आहे आपण. तर पहा, इथे विद्यार्थ्याचं नाव आहे. हे पहा, दीपाली राम जी काय टेकले ते नाव आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर पण इथे आलेला आहे, रोल नंबर आलेला आहे आणि किती मार्क पडले 200पैकी ते पण. तर आता आपण ही यादी आहे आपल्याला पाहता येते. आता आपण ही जी यादी आहे ती थोडक्यात वेगळ्या पद्धतीने ओपन केली आपण. जरा समजा ती आपण जर वेगळ्या पद्धतीने ओपन केली, मी ते पाठवलेले आहेत याद्या ह्या, तर या अशा आपण ड्राईव्हमध्ये ओपन करूया मित्रांनो. ड्राईव्हमध्ये ओपन केली की आपल्याला सर्च करून नंबर पाहता येतो इथे. जर पहा, एखाद्याला आता मार्क जर पाहिजे तर आपल्याला जर आपण मार्क जर टाकले, 156 मार्क टाकले पूर्ण, तर 156 मार्क दिसतात का कुठे पाहू बरं आपण. तर अशा पद्धतीने हे मार्क, हे पहा, 121 मार्क, 107 मार्क, 109 मार्क. ॲव्हरेज स्कोर मुलांचा तेवढाच राहिलेला बरं का मित्रांनो का. पहा बरं इथे हे अशा पद्धतीने PDF आलेली तुम्हाला क्लिअर दिसते का रे? मी फक्त तुम्हाला व्यवस्थित दाखवतो मित्रांनो. हे पहा कशी आहेत तुमच्या इथे नाव पण आलेले आहे मित्रांनो, इथे नाव पण आहेत. हे बघा, हे नाव पण आहेत तुमचे इथे. तर तुम्ही सगळ्यांनी चला बरं एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं एकदा. चला, चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी एकदा. मी तुम्हाला दीपाली राम टेकले नाव आहे. दुसरं नाव काय आहे? सीमा भाऊराव वानखेडे. आता त्यांचं पुढे काय रजिस्ट्रेशन नंबर आहे. इथे पहा, रजिस्ट्रेशन नंबर आहेत. तर ह्या अशा पद्धतीने नंबर आहेत त्यांचे. दिसते का तुम्हाला मित्रांनो? तुम्ही इथे सर्च पण करू शकताय. तर अशा पद्धतीने ही जी काही यादी आहे ही टेटची यादी आहे. पहा इथे, हा काय इथे दिलेले आहे त्यांनी लिस्ट ऑफ रोल नंबर. दिसते का तुम्हाला? दिसते. चला, लिंक शेअर करा सगळ्यांनी आणि लाईव्हला पण या. थोडंसं जरा येथे ब्लर दिसत असेल मित्रांनो, तर एक काम करतो मी फक्त, मी ह्या ॲपमध्ये जातो. ॲपमध्ये जाऊन मी तुम्हाला अतिशय छान पद्धतीने हे दाखवतो यादी. हे पहा, आता ही यादी आहे मित्रांनो. थोडं इथे ही पाहूया आपण आता इथे. जर पाहिलं इथं तर इथे तिने दिलेले आहे. पहा मित्रांनो, काय दिले, ही यादी दिलेली आहे. आता ही यादी दिलेली आहे, तर त्यामध्ये जे इथे दिसते लिस्ट ऑफ शॉर्ट लिस्ट इथे दिसते, जे जे काही सर्कल फिरते ते ते पाहू आता. हे कोणतं आहे इथे? टेट.
पाहू शकताय, हे जे काय दिसते ते टेट एक्झाम, ही टेट एक्झामची यादी आहे ती मित्रांनो. आता यामध्ये काय काय दिसते तुम्हाला, तर रजिस्ट्रेशन नंबर पण दिसतोय. सगळ्यात अगोदर काय दिसते तुम्हाला, तर इथे विद्यार्थ्यांची नावं दिसतात का रे तुम्हाला, दिसतात का सांगा इथे. हे पहा नाव आहेत, काय येत आहे, ही नावं आहेत. पुढे जाऊ आपण, पुढे गेल्यानंतर काय दिसते तुम्हाला, तर रजिस्ट्रेशन नंबर दिसतोय. हा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे, भेटला तुम्हाला तुमचा. मी सांगितलं होतं ना, Hadke Sir जी काय माहिती सांगतात ना ती परिपूर्ण अशी माहिती देतात मित्रांनो. ही यादीमध्ये काय केले त्यांनी, तर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर तुमचा ज्याचा निकाल नाही सापडत त्यांना. पुढे काय दिले, रोल नंबर पण आहे तुमचा. हा काय आहे, रोल नंबर आहे मित्रांनो तुमचा, आहे का, आहे रोल नंबर. चला बरं, लिंक शेअर करा, जे नवीन आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा बरं, कारण मी लाईव्हला पुन्हा येणार आहे संध्याकाळी, त्यामुळे तुम्हाला निश्चितपणे उपयोगी. आता हे फायनल स्कोअर फायनल दिलं आहे, म्हणजे इथे नॉर्मलायझेशनचा स्कोअर इथे दिलेला नाही, डायरेक्ट फायनल स्कोअर दिलेला आहे मित्रांनो. इथे कसा दिलेला आहे, इथे डायरेक्ट फायनल स्कोअर दिलेला आहे मित्रांनो इथे. त्यामुळे तुम्ही हे पाहून घ्या. हे पहा, हा जो काय स्कोअर दिसतोय 71, 76, 90, 107 वगैरे हे स्कोअर आहेत. आता आपण थोडक्यात फक्त खाली पाहूया कोणाची स्कोअरची rank पाहूया आपण मित्रांनो, स्कोअरची rank ते पहा. आता ही जी काय rank आहे स्कोअरची किती दिसते तुम्हाला इथे बघा, म्हणजे ॲव्हरेज हा इथे तरी सुरुवातीला आपल्याला जर कमीच दिसते, पुढे पुढे आपण वर वर जाऊ, पहा किती दिसते. तर आता आपण एक हे पहा, इथे 125 आहे, 124 आहेत बरं का इथे. ओके ठीक आहे, 152 आहेत बरं का इथे मित्रांनो. हे पहा 152 मार्क आहेत. कोणाला आहेत 152 ते पण चेक करू आता आपण. 152 कोण आहेत त्या, जे पहा देशमुख, मनीषा विलासराव देशमुख नाव आहे त्यांचं. 152 मार्क, खूप छान मार्क पडलेत बरं का त्यांना, खूप छान. क्लिअर दिसते का मित्रांनो तुम्हाला? पहा जर तुमचं थोडंसं तुम्ही जरा तुम्ही हे करायचं थोडंसं क्लिअर दिसत नसेल मित्रांनो. त्यानंतर आता पुन्हा आपण इकडे येऊया, तर इथे पाहू आता आपण. ठीक आहे, वर वर घेऊ आता. इथे बघा टॉपचा स्कोअर कोणाचा आहे ते आपण चेक करूया आता. बघा टॉपचा स्कोअर आपण चेक करूया मित्रांनो इथे. इथे पण नाही आहे. आता 150च्या पुढे कोण आहे का इथे? इथे पण 150च्या पुढे कोण नाही आहे बरं का. ठीक आहे, 150च्या पुढे अशा पद्धतीने पाहू आपण. ठीक आहे, पहा येथे पण हे नाही, म्हणजेच पण एक आहे, महिलांना येथे मार्क भरपूर पडलेले आहेत, महिलांना येथे मार्क भरपूर पडलेले आहेत. आता आपण जर पाहिले इथे आपण तर सर्च पण करू शकतो, एखादं नाव सर्च करू शकतो आपण आणि ते नाव आपण येथे पाहू शकतो अशा पद्धतीने. काय चला मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा बरं. तुम्हाला क्लिअर दिसते का रे? क्लिअर दिसते का सांगा मला, क्लिअर दिसते का रे? थांबा जरा, इथे आता चित्र आलेलं आहे आता बघा थोडंसं. ठीक आहे, एकच मिनिट, दिसते का तुम्हाला? तुमच्या कमेंट येत आहेत मला, ठीक आहे, पण येतात तुमच्या. मी कमेंट बॉक्स बंद करतो जरा थोड्यासाठी, जरा ॲड आलेली आहे म्हणून. ठीक आहे. तर अशा पद्धतीने पहा इथे हे मार्क आलेले आहेत, हे मार्क इथे दिसत आहेत.
आहेत का? 150च्या पुढे तर इथे कोणच नाही आहे. आता आपल्याला ही जी PDF आहे, मी ते टेलिग्राम ग्रुपला सेंड केलेली आहे, परंतु थोडंसं नेटवर्क इश्यू असल्यामुळे ती येईना आहे PDF. तर पहा इथे 100 मार्क, 129, 105. आता एक मान्य करायला लागेल बरं का मित्रांनो तुम्हाला, जब आपल्या महिला आहेत ना, महिला म्हणजे फिमेल, काय फिमेल, फिमेलवाल्यांनी इथे बाजी मारलेली आहे. महिलांनी, मुलांपेक्षा महिलांना खूप छान मार्क पडलेले आहेत मित्रांनो. महिलांपेक्षा मुलींना जे काय आहेत त्यांना खूप छान मार्क पडलेले आहेत. इथे पहा बरं दिसते का? हे पहा आता इथे 158चा आहे बरं का. हा स्कोअर कोणी पाहू आपण बघू, हा 158 कोणी पाहू आपण ना, ते नाव पाहू, 158 मार्क कोणाला आहेत. ठीक आहे, त्यांचं नाव आहे पहा विशाल देशमुख. विशाल देशमुख आहेत, यांना 158 मार्क पडले आहेत. खूप छान मार्क पडले आहेत बरं का. 100% तुमचं हे होणार सिलेक्शन, 100%. आता परत पुन्हा आपण जाऊया 158. आता पुढे पाहू इथे आहे का 152 मार्क आहेत बरं इथे. हे पहा 152 मार्क आहेत. कोण आहेत हे 152वाले? तर बनसोड आहेत, ज्योती पुंडलिक बनसोड, म्हणजे फिमेल्स आहेत मित्रांनो. पहा म्हणजेच येथे मुलींनी भरपूर बाजी मारलेली आहे. ठीक आहे, आता आपण परत पुढे जाऊ. अजून तुम्हाला क्लिअर दिसते का रे मित्रांनो? आपण आता इथे थोडंसं 100, 150च्या पुढं कोण कोण आहे ते पाहू फक्त आपण. टॉपचा स्कोअर चेक करू फक्त आपण मित्रांनो. थोडंसं तुम्हाला ब्लर दिसत असेल, मी इथे चेक करतोय मित्रांनो, त्यामुळं काही टेन्शन घेऊ नका. पानं पण भरपूर आहेत बरं का. पानं किती आहेत पहा मित्रांनो, किती पानं आहेत ह्याला, बरीच पानं आहेत, बरीच. एवढी मी खाली घेतली. इथे पहा इथपर्यंत ही PDF आलेली आहे, इथपर्यंत दिसली का? IBPS. तुम्ही चेक करा तुमचं नाव टाकून ह्या PDFमध्ये. काय म्हणतो मी, PDFमध्ये नाव टाकून चेक करा मित्रांनो. अशा पद्धतीने ही PDF आलेली आहे. चला ठीक आहे, आता मी आता थांबत वाटते. ॲव्हरेज स्कोअर मी सांगितलं आहे. काय सांगितलं आहे बघा, मी सांगतोय, पुन्हा सांगतोय, मी सांगितलं होतं मित्रांनो मी की ॲव्हरेज स्कोअर हा किती राहणार, सांगितलं होतं 115 ते 125 हा ॲव्हरेज स्कोअर. कसा स्कोअर आहे? ॲव्हरेज स्कोअर राहिलेला आहे हा. आणि दुसरी गोष्ट तेही सांगतो आता, दुसरी सांगतो काय होतंय ह्यांना अजिबात म्हणजे थोडंसं समजेना पण की बाबा सर लाईव्हला आहेत आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात, पण नुसते कॉल करतायत ते, मग का मुद्दाम करतात का हे पण कळेना. अशा पद्धतीने हे जे आहे ते दिसते का तुम्हाला मित्रांनो? दिसते का सांगा? दिसते बघा तुम्हाला येते.
हे पहा, इथे ही यादी आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे जे काय ही PDF आहे. आता ही PDF open कधी करणार तुम्ही मित्रांनो? ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, यामध्ये पहा मित्रांनो, किती किती पानं आहेत ह्यामध्ये, तर भरपूर पानं आहे, भरपूर भरपूर म्हणजे भरपूर. हे पहा, आपण वर आलो पुन्हा. आता अशा पद्धतीने ही जी काही यादी आहे ती यादी आहे. किती पानं आहेत पहा मित्रांनो इथे. त्यामुळं तुम्ही काय करा, तुम्हाला ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटेल Hadke Sir म्हणून. आणि संध्याकाळी मी लाईव्ह येणार आहे पुन्हा 9:30 वाजता. निश्चितपणाने तेव्हा सगळी माहिती तुम्हाला मी निश्चितपणाने देईन. फक्त एक करा आता काम की आपण फक्त स्वतःचा मार्क पहा, दुसऱ्याला किती मार्क पडलेत ते पाहू नका. तर पहा, आता आपण हे पाहू, आता 130 मार्क आहे तिथे. 130 मार्क आहेत, कोणाला आहेत ते पाहू. महिला आहे का पाहू आपण, कारण महिलांना जास्त मार्क पडल्यात. नाही ते इथे प्राजक्ता, हे पहा मी काय बोललो का नाही मी, हे प्राजक्ता, प्राजक्ता मार्क किती आहेत प्राजक्ता मॅडमला 130 मार्क. म्हणजे इथे पहा, पहा 130 मार्क त्यांना, म्हणजे कोणी बाजी मारली, महिलांनी बाजी मारली इथे. अरे वा, 100 नाही, मला वाटलं 173 मार्क आहेत काय. ठीक आहे, आपण चेक करू बरं का अजून किती मार्क आहेत अजून. 150च्या पुढे कोण आहेत का रे मित्रांनो? मला तरी वाटत नाही बरं का जास्त मुलांना 150च्या वर मार्क आहेत. 150च्या वर जास्त मार्क आहेत वाटत नाही, त्यामुळं काही काळजी करू नका, फक्त थोडेच आहेत. हां, 171 मित्रांनो, मित्रांनो 171 मार्क आहेत. हे पहा 171 मार्क, किती 171 मार्क. आता हे मार्क कोणाला आहेत मित्रांनो पहा, 171 मार्क. हे पण पाहू, महिला आहे का, महिला आहे का ते पाहू आता आपण. सुभाष नाही, मुलगा आहे हा मित्र, हा सुभाष नावाचा आपला अभियोग्यताधारक आहे आणि कदाचित ह्याने आपल्या चॅनलला निश्चितपणाने फॉलो केला असणार आहे, निश्चितपणाने. चला, तुम्हाला क्लिअर दिसते का रे मित्रांनो? मला एकदा कमेंटमध्ये सांगा बरं, कमेंटमध्ये सांगा मला दिसते का? काय सारखे सारखे. मला थोडंसं फक्त जरा काही हे आहेत ना घालून टाकू द्यात विंडोज, त्यामुळं थोडा प्रॉब्लेम येतो आहे. पुढे पाहू आता आपण, पुढे पाहू आता. बघा, टॉपर स्कोअर आहेत ना ते आपण चेक करूया. टॉपर स्कोअर कोणाकोणाला येते, टॉपर स्कोअर हे पहा आता. तुम्हाला म्हणजे मी रिअल कंडिशन सांगतोय आणि आपल्या या चॅनलला पहा इथे 137 मार्क दिसत आहेत, दिसतात का 137 मार्क इथे मित्रांनो तुम्हाला मध्यभागी दिसतात का? मी पुन्हा थोडंसं ते जे आहे ना, एकच मिनटं फक्त मी काय करतो, हे फक्त हे करतो. हे पहा, ठीक आहे, इथे पहा आता तुम्हाला मित्रांनो 137 मार्क दिसत का रे? 137 मार्क मित्रांनो दिसतात का? दिसत आहेत, 137 मार्क दिसतात. ते कोणाला पाहू आपण आता चेक करू. 137 मार्क हे पहा, नाव काय बघा, सुर्वे, प्रगती सुर्वे. हे पहा, प्रगती बबन सुर्वे यांना 137 मार्क. म्हणजे मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल ना, 100% Hadke Sir बोलतायत ना, महिलांनी बाजी मारली, महिलांनी बाजी मारली. पहा, अशा पद्धती ह्या लिस्टमध्ये आहेत का कुणाला 137 मार्क? फक्त त्यांनाच आहेत, बाकी नाही कुणाला. आता खाली पण बघा, खाली पण खाली आहेत 137 मार्क मित्रांनो, पण हे एका मेलला आहेत. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक यादीमध्ये टॉपर हे शक्यतो महिलाच दिसत आहे मला मित्रांनो. ठीक आहे, फक्त थोडंसं ब्लर दिसेल, मी थोडंसं फक्त चेक करतोय. हां, 140 मार्क आहेत. आता मी तर पाहिलं नाही हे 140 मार्क कोणाला आहेत बरं का. हे 139 140 मार्क मित्रांनो, हे 139 140 मार्क कोणाला माहीत नाहीत. बघा खालून 4 आणि 5 नंबरला नाव आहे, आपण 5 आणि 4 नंबरला नाव बघू. हां, हे पहा आता मित्रांनो, 140 मार्क रचना, रचना बापूसाहेब यांना आहेत. मॅडम तुमचं खूप खूप अभिनंदन मॅडम बरं का, चांगले मार्क पडल्यात तुम्ही. म्हणजेच आता तुम्हाला कन्फर्म पडलं असेल की मुलांचं मेरिट हे निश्चितपणाने कमी लागणार आहे, निश्चितपणाने, निश्चितपणाने कमी लागणार आहे. ठीक आहे, आता अजून टॉपर बघू. आता 150च्या पुढचे आहेत का कोण, त्यांचे नाही बरं का सापडत. 150च्या पुढे मला तरी हां 158 आहे. येथे पहा मित्रांनो, 158 आहेत. चला बरं, चॅनलवर आपल्या जे कोण नवीन असेल ना त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. हे 158, चला करा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक पण करा बरं. लाईक फक्त आता एवढे आहेत किती, 158 मार्क. आता चेक करू आपण 158 मार्क सदफ शेख याला आहेत. 100% सर, तुमचं 100% सिलेक्शन, चांगला स्कोअर तुम्ही टॉप मारलेला आहे सर निश्चितपणाने. मी आता फक्त एक चांगलं जरा थोडंसंही बघतो. आता पहा, अरे आपण बोलतोय ना, आपण खरंच बोलतो, आपण असं खोटं बोलतच नाही. 145 मार्क मित्रांनो चेक करा बरं, मित्रांनो चेक करा बरं, 145 मार्क कोणाला आहेत? दिसले तुम्हाला? दिसले. आता हे 145 म्हणजे हा 42 नंबर आहे बघा त्यांचा, हा 375 नंबर आहे, हा 300 किती आहे बघा, कारणे काय, रागिनी तानाजी कारणे. मित्रांनो पहा, रागिनी तानाजी कारणे ह्या महिलाच आहेत. म्हणजे टॉपर सध्या मुलींचं मेरिट खूप लागणार आहे. आत्ताच सांगतोय, Hadke Sir बोलत आहेत, महिलांचं मेरिट खूप लागणार आहे. कोणी असं म्हणा की बाबा हा निगेटिव्ह बोलतात, पण सगळ्यात जास्त मार्क कोणाला पडल्यात तर Hadke Sir हा यूट्यूब चॅनल ज्यांनी ज्यांनी फॉलो केला त्या महिलांना पडल्यात, कारण त्यांना आपण स्ट्रॅटर्जी सांगितली होती मित्रांनो. आणि असंच होतंय, असंच होतंय. फक्त मॉब दिसला की लोकं तिकडं पळतात, पण खरं जे मार्गदर्शन करते त्याकडं थोडंसं माणसं कमी असतात. ठीक आहे, मला अभिमान वाटतो आज की बरेच आपले विद्यार्थी आहेत फॉलो करण्यात, त्यांनी टॉपचे स्कोअर केलेले आहेत महिला भगिनींनी. ठीक आहे, मग आता हा आपण 140चा बघू बरं काय, हा 140चा मी नाव पण पाहिलं नाही, आणि हा 150 दिसले का तुम्हाला, 140 आणि 50 मी ते नाव पण पाहिलेलं नाही. तर आता पहा, हे 150 आणि हा 140 दिसते का तुम्हाला? हे चेक करू आता आपण.
ठीक आहे, हे चेक करू आता. 140वाले कोणी पाहा सध्या खाली पाहू आपण आता. मुलगा आहे का ही? बघा श्वेता मॅडम. आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे बघा. हां, इथे पहा किती मार्क, 140 मार्क. आम्ही आता इकडे फिरवतो, इकडे फिरवलं का काळे, श्वेता विनायक काळे आहे का? श्वेता विनायक काळे यांना पडलेले आहेत मित्रांनो. म्हणजे काय होतंय, दिसले का तुम्हाला? हे बघा, दिसलं असेल तुम्हाला. ठीक आहे. आता आता 150 कोणाला पडले वरती? हे पहा, इथे 150 पडलेत मित्रांनो. आहेत का रे इथे 150? दिसले का? 150 दिसले का रे तुम्हाला मित्रांनो? हां, आता आपण हे चेक करू. पहा, 150 मार्क आहेत, 87 नंबर शेवटचा सेट क्रमांक त्यांचा. त्यानंतर 308 नंबर रजिस्ट्रेशन नंबर आहे. कोण आहे, मुलगा आहे का मुलगी बघू. सोनम. अरे वा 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 वा, सोनम. हे बघा, म्हणजे फुल धमाका. म्हणजे आज ह्या प्रत्येक वेळेस दहावीला म्हणलं, 12वीला म्हणलं की महिलांचं वर्चस्व, तसंच टेट परीक्षेमध्ये पण महिलांचं वर्चस्व राहिलेलं आहे मित्रांनो. खरंच म्हणजे ह्या महिलांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. आपला संसार, आपलं म्हणजे संसार वगैरे सगळ्या गोष्टी करून त्यांनी ह्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत आणि त्यांना त्यात 100% यश भेटले निश्चितपणाने. आता मित्रांनो दुसरी गोष्ट बरं का. आता आपण पुढे पाहू अजून कोण आहेत का. मित्रांनो सर्वांना एक मी एक विनंती करतो बरं, चला बरं सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. मला हे मी संध्याकाळी 9:30ला पुन्हा लाईव्ह येणार आहे, सगळं ॲनालिसिस करून दाखवणार आहे कोणाला कसे पद्धतीने मार्क पडलेत वगैरे. बरोबर का नाही रे? केलं पाहिजे का नाही? चला सांगा बरं. अरे वा वा वा, हे आमचे मित्र आहेत बरं का, निखिल काशीद. हे आमचे मित्र आहेत निखिल काशीद. 155 मार्क पडल्यात आणि त्यांना मागच्या वेळेस 154 मार्क होते. मागच्या वेळेस 154 मार्क होते, आत्ता पडल्यात आणि रयत शिक्षण संस्थेत त्यांची सिलेक्शन झालं आहे. निखिल सर, तुमचं खूप मनापासून स्वागत निखिल सर. जर त्यांचे कोण असतील निखिल विष्णू काशीद सर आत्ता रयत शिक्षण संस्थेत लागले आहेत, त्यांचं खूप खूप त्यांचं मनपूर्वक स्वागत. यांचा अभ्यासच तेवढा आहे, खूप छान अभ्यासच तेवढा त्यांचा आहे. अरे वा, 169. पहा आता 169, 161, काय नादच खोळा. आता काय सुट्टीच नाही आता इथून पुढे खाली तर असं वाटते. पहा मित्रांनो, दिसते का तुम्हाला इथे 161 मार्क, 169 मार्क. आता यापैकी एक तरी महिला पाहिजे. आता पहा इथे 169 मार्क आहे ना, त्यांचा 154 क्रमांक आहे बरं का. हे पहा मी इथे हे दाखवतो 169 मार्क, 154 बरं का. आता इथे आपण पुढे पुढे जाऊ बरं का. 154, 664 कोण आहे? मनीषा जाधव. नादच खोळा बघा. म्हणजे हे मनीषा विठ्ठलराव जाधव मॅडम यांना एवढे मार्क पडल्यात, 100 किती पहा किती पडल्यात, 100 किती 69. टॉपच मॅडम, तुमचं मनापासून स्वागत Hadke Sir YouTube चॅनलच्या माध्यमातून. निश्चितपणाने तुम्ही तुमची पोस्ट बनवा आणि आम्हाला टाका निश्चितपणाने. इथे 161 मार्क आहेत. आता ते चेक करू, 150 नंबर बरं का त्यांचा मित्रांनो इथे. आता आपण पाहू जेंट्स का काय हा का भाग्यश्री. अरे रे रे, काय खरं नाही भाग्यश्री मॅडम, तुमचा पण तुम्ही खोल धिंगाणाच. म्हणजे तुम्ही एवढं चांगले मार्क पाडलेत सगळ्या महिलांनी.
खूप छान मार्क पाडलेत, खूप छान. चल ठीक आहे. मला असं वाटतं आता की आपण संध्याकाळी पुन्हा येऊया. महिलांनी अतिशय छान पद्धतीने बाजी मारलेली आहे, त्यामुळे महिलांचं असं असेल की बाबा आमचा स्कोर चांगला आहे, स्कोर आता आम्ही आहे ही, तर थोडंसं तुम्ही पण जरा थोडंसं आता जरा जागरूक राहा, कारण महिलांचा स्कोर तुम्हाला आता या लाईव्हच्या माध्यमातून समजला असेल मित्रांनो. किती आलं बघितलं ना मित्रांनो, थोडंसं ब्लर दिसत असेल. कॉल येत आहेत मला आता बरेच, आता बरेच जणांचे कॉल येणार येणार, कारण Hadke Sir सांगत होते आणि त्यांच्यामुळंच हे पहा, हे नंबर मी सेव्ह केलेत ना, त्यांच्या मिसेस वगैरे त्या ह्याला आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे Hadke सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला चांगला स्कोर आला आमच्या ह्यांचा, त्यामुळे निश्चितपणाने तुमचं अभिनंदन केलंच पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. बरोबर, ठीक आहे. आता पुढे पाहू आपण, दिसतोय का इथे आहे का स्कोर कुठला? 139 दिसतोय बरं का मित्रांनो, हा 139 स्कोर दिसतोय. आता हा स्कोर आपण पाहूया. तर पहा 318 नंबर आहे इथे, 318 नंबर, 736 नंबर. आणि हां हे पहा कांता राजेंद्र, म्हणजे इथे जेंट्स आहे बरं. तुमचं पण खूप खूप स्वागत बरं का सर. ओके, चांगले मार्क पडले तुम्ही पण. चला 169 सापडला, 161 सापडला आपल्याला. अरे वा छान. आणि त्यामध्ये पण ते महिलाच, अरे वा, म्हणजे खरंच त्यांनी स्ट्रगल केले बरं का, असं म्हणायचं नाही की आपण त्यांनी स्ट्रगल केले त्यांनी. आता इथे पहा, इथे आपल्याला 141चा एक उमेदवार सापडलेला आहे, 141चा. ठीक आहे, दिसते का तुम्हाला मित्रांनो? 141चा हा जो काय उमेदवार आहे तो आपल्याला सापडलेला आहे. पहा इथे हे 141. ठीक आहे, आता आपण पाहू 423 नंबर त्यांचा, 612 कोण आहे तर पहा रेणुका मॅडम. मॅडम खूप खूप तुमचं मनापासून स्वागत रेणुका मॅडम. रेणुका मॅडमनी एवढे मार्क पाडलेले आहेत. आता समजलं असेल तुम्हाला कोणाची बाजी आहे. हे बघा रेणुका मॅडम, ह्या ज्या कोण आहेत ना, ह्या रेणुका मॅडम, ह्यांना पडलेत तेवढे मार्क. किती पडलेत तर 141. काय खूप छान, खूप छान. म्हणजे आज मला असा विश्वास बसना बाबा बरं का की ही घेतली आहे मी लाईव्ह स्क्रीन रेकॉर्डिंग घेतली आहे बरं का. चला बरं, अगोदर पण घेतली मगाशी, आता पण घेतली. तुमचं ह्यामध्ये खूप खूप योगदान आहे बरं का महिला मंडळांचं. त्यांनी काय केलं, आपण सांगितलं त्या पद्धतीने त्यांनी अभ्यास केला अतिशय छान पद्धतीने. आता इथून पुढे पण तुम्ही आपल्या चॅनलला कायम राहायचं, तुम्हाला सांगणार कशा पद्धतीने आपण तुम्ही सहकार्य करायचं आपल्याला ते. आतापर्यंत 169चा आपल्याला हायस्ट सापडला बरं का मित्रांनो, 169. पहा, आणि त्या पण कोण होत्या, महिला होत्या, महिला. आता मी थोडं वर घेतो बरं का मित्रांनो, तुम्हाला थोडंसं ब्लर दिसत असेल, दिसू द्यात, काहीही नाही, फक्त समजून घ्या तुम्ही महिलांचे स्कोअर किती आहेत, समजलं ना?
आज मटकी खाऊन आली.
हां, तर आता ह्यामध्ये नाही आहेत, पण आपल्याला 150 प्लस चेक करू आपण जरा थोडंसं, 150 प्लस,
आता बनवणार आहे. भात आहे.
भातावाला.
150 प्लस चेक करू,
किती बघ ना. आवडलं तर खा, नाही तर राहू दे.
150 प्लस. अरे वा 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 वा. बरं ठीक आहे, आता खाली इथे जरा दिसनात. 150 प्लस येतील येतील येतील, थांबा जरा तुम्ही. चला बरं, सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा बरं. संध्याकाळी 9:30 10ला मी लाईव्ह येणार आहे, त्यामुळं मला काही सांगायचं नाही, सगळ्याच्या प्रश्नांची उत्तर मी देणार आहे.
ठीक आहे, पाहू द्या मला जरा.
बाबा
हे पहा, म्हणजे असं पण काही नाही बरं का. ॲव्हरेज स्कोअर म्हणलं तर मला तिथे 100च्या आसपासच वाटतं बरं का. हे पहा किती कमी स्कोर आहे तिथे.
नुसते
पहा 62, 63, 64, 72, 35 पण आहेत, 97 पण आहेत, 53 पण
चावून
नुसते
आहेत. ठीक आहे, चेक करू आपण अजून पुढे.
काय
हे पहा 145 आले बरं का, 145 स्कोर आले बरं का मित्रांनो.
अरे खा रे.
मित्रांनो हा स्कोर आला 145 बरं का. आता आपण हा स्कोर आहे ना तो पण चेक करूया आपण आता. हा 145 स्कोर, ठीक आहे. आता 145, 153 पण स्कोर आहे बरं का मित्रांनो. 153 पण स्कोर आहे इथे, 153 स्कोर आहे. हा पण आपण दोन स्कोर चेक करू, वरचा आणि खालचा, 145 आणि हा. ठीक आहे, आता पहिल्यांदा आपण 153 वाला स्कोर करूया. हा 288 क्रमांक आहे त्यांचा.
एकदम
कोण आहेत पाहू आपण, मनोज. ओके, आणि वरती पहा मित्रांनो, हा 100 आहे ना, 145 स्कोर मित्रांनो, हा 145 स्कोर. हां, हा स्कोर आहे ना तो आपण इकडे पाहू. बघा 286 दिसतो का तुम्हाला? 286 तो चेक करू आपण. 286 659 आहे शेवट. आणि त्या नाव काय आहे? मोनाली माणिकराव जनी काय जंजाल. बघा किती छान पद्धतीने ह्या मॅडमनी पण आपला स्कोर एवढा हे केला आहे. सांगतो ना मी, अहो Hadke Sir बोलतात ना, महिलांनी बाजी मारली, महिलांनी बाजी मारली. आणि खरंच त्यांनी म्हणजे सगळ्या गोष्टी सांभाळून त्यांनी एवढा स्कोर आणलाय ना, खरंच म्हणजे त्यांचं त्यांना एवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे बरं का त्यांचं, महिलांचं. तर पहा, चला पुढे पाहू आता आपण अजून अजून. चला कमेंट कमेंट तुमच्या कमेंट कमेंट करा तुमच्या काय असतील तर. चला हे पहा काय होते. हां चला लाईक करा बरं, लाईक करा बरं, लाईक करा.
अगं गप.
तर पहा आता अशा पद्धतीने हा स्कोर आलेला आहे मित्रांनो. आलाय का? आणि हां ठीक आहे. बरं ठीक आहे मित्रांनो, आपण संध्याकाळी 9:30 वाजता लाईव्ह येऊया. किती वाजता मित्रांनो? आपण संध्याकाळी 9:30 वाजता आपण मित्रांनो एक सांगतोय की ही जी यादी आहेत, ही अशा यादी आलेल्या आहेत. आणि आपण संध्याकाळी रात्री किती वाजता? रात्री आपण रात्री लाईव्हला येऊया.
एकदम एकदम असे
किती?
हे बघा पुऱ्या बनवल्या पुऱ्या.
9:30ला लाईव्ह येऊ आपण, लाईव्ह.
लाईव्ह.
त्यामुळे सगळ्यांनी लाईव्हला या संध्याकाळी. ठीक आहे, आपण थांबूया आता. धन्यवाद मित्रांनो, असंच प्रेम राहू द्या. ही मी सगळ्यात अगोदर PDF पाठवलेली तुमच्यापर्यंत. ठीक आहे.